नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपल्या महाराष्ट्रात संत बहिणाबाई चौधरी या अतिशय हुशार कवयित्री होऊन गेल्या बरं का. विशेष म्हणजे त्या अडाणी होत्या, त्यांना लिहायला वाचायला येत नव्हतं, पण त्यांनी अतिशय सुंदर ओव्या रचलेल्या आहेत, अनेक गाणी शब्दबद्ध केलेली आहेत. खरोखर आपल्याला आश्चर्य वाटतं, लिहायला वाचायला न येतानाही त्यांनी इतकं सुंदर काव्यरचना करून ठेवलेली आहे. संसार करताना ज्या संसारात अडचणी येतात त्यात त्यांनी आपण कसं राहावं, कसं वागावं आणि त्यांना सुचलेले विचार त्यांनी त्यांच्या त्या कवितेमधून मांडलेले आहेत. संसार करताना त्या म्हणतात, अरे संसार संसार जसा चवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ऐकूया कविता त्यांची, कवयित्री बहिणाबाई चौधरी. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार दोन जीवाचा विचार आहे, संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो सुखाला नकार आणि दुःखाला होकार. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर आधि हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार नाही रडण कुढण. अरे संसार संसार नाही रडण कुढण. येऱ्या गळ्यातला हार म्हणू नको रे लोढण. येऱ्या गळ्यातला हार म्हणू नको रे लोढण. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर आधि हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आधि हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अतिशय सुंदर संसाराचं मर्म त्यांनी या कवितेमध्ये सांगितलेले आहे. मैत्रिणींनो, एकापेक्षा एक त्यांच्या सुंदर कविता आहेत. मला आज ही कविता मनाला खूप भावली म्हणून मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. मैत्रिणींनो, जर माझी ही कविता तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या कवितेला लाईक करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.